बाबा कसली मोठी आहे बघा मित्रांनो. बाबो पकडशील का? लई मोठी आहे. बाथरूम मध्ये गेले किंवा मंडळी दिसलेली आहे फायनली परत एकदा माग. तर गाईज तुम्ही बघू शकता साप घुसलाय आपल्या रूम मध्ये. तुम्हाला दाखवतोय, आपण काम करत होतो साईड वरती आणि वाव आहे पूर्ण. हे बघा किती मोठी आहे. बाबा कसली मोठी आहे बघा मित्रांनो. बाबा छोट्या झाला बोलू द्या बकराला. तर मंडळी आपण भावाला बोलवणार आहे आता पकडायला. थांबा फक्त मी दोन मिनिटं. या बाथरूम मध्ये गेले तू बघू वर्षा.
नाही जायला त्यांना.
हो जायला जागा आहे का? ही बघा कसली मोठी आहे, माझ्यापेक्षा मोठी आहे. हे बघा बाबो, माझा हात कापतान, हात कापतान माझे. बघू आता भाऊ येणार आपला छोट्याचा पकडायला, तो साप पकडतो. बघत राहा, आजचा ब्लॉग खूप भारी होणार आहे. आलेला आहे गाईज हे पकडायला, सकाळीच बोलवलं याला. पकडशील का? लई मोठी आहे. बाथरूम मध्ये गेले. किशन येते का आतमध्ये? आतमध्ये बाथरूम मध्ये जा. लई मोठी आहे ना. ये ये राईटला, ये राईटला. इबा इबा दिसते का?
कुठे?
कालती इकडं
जेली.
जेली म्हणजे गायब,
जेली सवा वाशे जेली ती का?
पळाली. छोट्याला आली आणि जेली
घाबरली.
जेली का?
गायब झाली मित्रांनो, गायब.
नाही
जेली ती बाहेर कुठून तरी यान तर न घुसली ना.
संडास मधून जायचं का?
नाही गेली, त्यांच्या गेली.
लय मोठी होती लय. तर गाईच गायब झाली काय, घाबरली छोट्या झाला वाटतं बघूनच.
मला घाबरली काय? आले आले गायब.
बघू कुठे गेली असेल इकडून.
नक्की हेच रूम मध्ये होती का?
ओ ते जेली कशी बघू दुसऱ्या रूम मध्ये चेक करून. ही माग किंवा मंडळी दिसलेली आहे फायनली परत एकदा माग.
ये लवकर, दमले ते.
दमले. ही ही
ही जेली.
जेली आता परत आता नाही भेटणार जेली.
जेली सुसाट.
जेली आता दिसणार पण ना. जेली काय? तर चला बाहेरून जाऊन बघूया. गाईज ती नाही भेटली, आदलवाड होती, ती गेली आता शेतामध्ये. छोट्या पण गेला घरी. तर आपण आहे साईडवरती. तर कशी वाटली आदलवाड? किती मोठी होती, माझ्यापेक्षा मोठी होती. तर चला काहीच व्हिडिओ इथेच एंड करतो.